महाराष्ट्रात पहिलीपासून जी हिंदीची सक्ती केली गेली होती ती हिंदीची सक्ती मागं घेतली गेली आणि त्याचा विजय उत्सव म्हणून काल मुंबईत एक मेळावा पार पडला. या विजय उत्सवाच्या मेळाव्यात ठाकरे बंधू हे एका स्टेजवर दिसणार याची सर्वांनाच उत्सुकता लागली होती. अपेक्षेप्रमाणे ठाकरे बंधू एकत्र आले सुद्धा आणि हा मेळावा ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाचा मेळावा होता असं चित्र निर्माण झालं. हा तमाम marathi मनांना सुखावणारा क्षण काल अवघ्या महाराष्ट्रानं पाहिला. आता ठाकरे बंधूंची जी पुढची राजकीय वाटचाल असेल ती एकत्रितच असेल हे जवळपास निश्चित झालंय. आणि या राजकीय वाटचालीची दिशा नेमकी कोणती असेल याचे कालच्या मेळाव्यातून काही संकेत मिळालेत का? ते संकेत नेमके कोणते होते? ठाकरे बंधू एकत्र आल्याचा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या समीकरणाशी नेमका काय संबंध आहे? या मनोमिलनाचा महाराष्ट्राच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होईल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ठाकरे बंधू हे एकत्र येऊन मुंबई आणि महाराष्ट्र काबीज करू शकतील असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर तुम्हाला सगळ्याला माहितीच आहे की महाराष्ट्र सरकारनं पहिलीपासून हिंदी शिकण्याचा जो जीआर आणला होता तो जीआर महाराष्ट्र सरकारनं मागं घेतला आणि त्याचा विजय उत्सव साजरा करण्यासाठी काल शिवसेना आणि मनसे यांच्याकडून एक मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात कोणताही राजकीय झेंडा नसेल, फक्त मराठीचा अजेंडा असेल असं सांगितलं गेलं होतं. पण मराठीच्या विजय उत्सवाबरोबरच हा मेळावा ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाचा मेळावा ठरला. एकंदरीत या संपूर्ण मेळाव्याची प्लॅनिंगच त्या पद्धतीनं करण्यात आली होती. म्हणजे यात व्यासपीठावर दोनच खुर्च्या ठेवणं असेल, दोन्ही भावनाची विंगेमधून झालेली दिमागदार एंट्री असेल, त्यांच्या एंट्रीच्या वेळी लाईट घालून एक माहोल क्रिएट करणं असेल किंवा फक्त उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांचीच भाषणं होणं असेल, या सगळ्या गोष्टी बघता अतिशय विचारपूर्वक प्लॅनिंग करून आणि आखणी करून या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या होत्या असंच दिसतंय. आपल्या भाषणात या दोन्ही नेत्यांनी त्यांची पुढची राजकीय वाटचाल ही सुद्धा एकत्रितच असेल असे संकेत सुद्धा दिले. या दोन्ही नेत्यांमध्ये raj thackeray थोडेसे सावधपणे बोलत होते, पण उद्धव ठाकरेंनी मात्र उघडपणे बोलणं पसंत केलं. पण या दोन्ही नेत्यांनी त्यांच्या भाषणातून एकत्रीकरणाचे जे संकेत दिलेत ते अतिशय महत्त्वाचे आहे. मग त्यात आम्ही एकत्र राहण्यासाठीच एकत्र आलोय हे उद्धव ठाकरेंचं विधान असेल किंवा बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होईल हे राज ठाकरेंचं विधान असेल, या विधानांमधून या दोन्ही नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना जो संदेश द्यायचा होता तो देऊन टाकलेला आहे.
या दोन्ही नेत्यांनी आपल्या भाषणात marathi अस्मितेवर हल्ला होतोय, महाराष्ट्राचे आणि मुंबईचे लचके तोडले जात आहेत, मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करण्याचा डाव आखला जातोय आणि या सगळ्या गोष्टींना devendra fadnavis हे एकमेव जबाबदार आहेत अशी मांडणी करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आगामी काळात फडणवीस हेच दोघांच्या टार्गेटवर असतील हे सुद्धा कालच्या मेळाव्यातून सिद्ध झालं. मग राज ठाकरेंनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीलाच जे बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांनी करून दाखवलं असं म्हणणं असो किंवा अनाजी पंतांनी आमच्यातला अंतरपाट दूर केला हे उद्धव ठाकरेंचं विधान असो, या दोन्ही विधानांमधून फडणवीसांनीच कसा हिंदी सक्तीचा जीआर आणला आणि त्यामुळं आम्ही कसे एकत्रित आलो असं सांगण्याचा या दोन्ही ठाकरे बंधूंचा प्रयत्न होता असं दिसलं. यासोबतच मुंबईत अदानींना कशा जमिनी दिल्या जात आहेत, महाराष्ट्राचे उद्योग हे कसे पळवले जात आहेत, मुंबईला वेगळं करण्याचा डाव कसा आखला जातोय, त्यासाठी पहिलीपासून हिंदी थोपवण्याचा प्रयत्न कसा केला जातोय आणि या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र विरोधी आहेत आणि या महाराष्ट्र विरोधी गोष्टी केंद्राच्या आदेशावरून devendra fadnavis करतायत, ही दोन्ही ठाकरेंच्या कालच्या भाषणाची सेंट्रल लाईन होती. यावरूनच आगामी काळात फडणवीस हे दिल्लीचे हस्तक आहेत आणि त्यांच्यापासून मुंबई आणि महाराष्ट्राला धोका आहे ही मांडणी वारंवार केली जाईल असं दिसतंय. आता ही मांडणी खरी आहे असं मानायला हिंदी सक्ती करून फडणवीसांनीच एक कारण करून दिलेलं आहे. यासोबतच काल शिंदेंनी जय गुजरात असं म्हणून ते कसे गुजरात धार्जिणे आहेत याचा आणखी एक पुरावा दिला. हा खरं तर शिंदेंनी केलेला सेल्फ गोल होता, कारण शिंदेंच्या शिवसेनेचा मुंबईतला मतदार हा अर्थातच marathi मतदार आहे. आता जय गुजरात म्हणून अमित शहांसमोर लोटांगण घालणारा नेता विरुद्ध marathi अस्मितेसाठी एकत्र आलेले ठाकरे बंधू यात जर निवड करायची झाली तर marathi माणूस हा ठाकरे बंधूंचीच निवड करेल हे स्पष्ट आहे. त्यामुळे शिंदेंना त्याचा तोटा होणार हे निश्चित आहे. दुसरीकडे फडणवीसांनी marathi विरोधाची भूमिकाही जाणीवपूर्वक घेतली होती, कारण मुंबईपुरता त्यांना त्याचा फायदा होईल असं त्यांचं आकलन होतं, कारण त्यांचा मुंबईतला मतदार हा प्रामुख्यानं परप्रांतीय मतदार आहे. पण मराठीचा मुद्दा यावेळी मुंबईच्या बाहेर सुद्धा चालेल असं दिसतंय, कारण हिंदी सक्ती केल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रभरातला marathi माणूस हा चिडलेला आहे. आपल्या भाषेला हात घातला जातोय अशी महाराष्ट्रातल्या marathi जनांची एकत्रितपणे भावना झालेली आहे. त्यामुळं मराठीचा मुद्दा हा फक्त नेहमीप्रमाणे मुंबईतच चालेल आणि आपण परप्रांतीय मतं घेण्यासाठी हिंदीची सक्ती करू हा devendra fadnavisांचा प्लॅन पूर्णपणे फसलेला दिसतोय.
आणि हा प्लॅन फसल्यामुळं मुंबईच्या बाहेर भाजपला याचा तोटा होईल अशीच परिस्थिती आहे. हे झाले ठाकरे बंधूंच्या एकत्रित येण्याचे मुंबईच्या निवडणुकीपुरते परिणाम. पण महाराष्ट्रभराचा लाँग टर्मच्या राजकारणाचा विचार केला तर raj thackeray आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आल्याचा त्यांना मोठा फायदा होईल असं दिसतंय. कारण विधानसभा निवडणुकीनंतर काँग्रेस आणि sharad pawar गट हे पुरते कोमात गेलेले आहेत. त्यामुळं महाराष्ट्रात एवढे मोठे मुद्दे असताना सुद्धा ते मुद्दे उचलणारी राजकीय ताकद ही आता महाराष्ट्रात शिल्लक नाही आहे अशीच परिस्थिती आहे. आता raj thackeray आणि उद्धव ठाकरेंनी एकत्रित येऊन ही स्पेस जर घेतली आणि जनतेचे मुद्दे जर उचलले तर त्यांचं राजकीय भवितव्य हे अतिशय उज्ज्वल असेल हे नक्की आहे. त्यामुळे या सगळ्या राजकीय परिस्थितीत आता हे दोन्ही नेते आपली युती टिकवून महाराष्ट्रभर जनतेच्या प्रश्नावर झंझावात निर्माण करतात का आणि विरोधी पक्षाची जी स्पेस आहे ती स्पेस घेतात का हे येणाऱ्या काळात दिसेलच. याबद्दल आपण वेळोवेळी बोलत राहूच, पण आता हे नेते ती स्पेस घेतील असं तुम्हाला वाटतं का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपला 15,000चा टप्पा आता पूर्ण झाला आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपला चॅनल हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.